नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या बारा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
खारघर हायवे टोलनाका स्कायवॉकवरून सेक्टर पंधरा मध्ये जाता येणाऱ्या नाल्यावरील पुलाच्या सुरुवातीला असणारे लोखंडी रेलिंग गायब झाले असून सध्या मुसळधार पाऊस सुरू असताना खारघरच्या डोंगरावरून या नाल्यातून वाहणारे पाणी प्रचंड आहे. हायवेवरून दिवस रात्र घरकुल-स्पॅघेटी, वास्तुविहार-सेलिब्रेशन व सेक्टर अठरा कडे नागरिकांची वर्दळ सुरू असते. रात्रीचे येथे अंधाराचे साम्राज्य असते. वरून हा नाला दुथडी भरून वाहतोय आणि पुढे तीनशे मीटरवरती खारघर खाडी आहे. अशा परिस्थितीत एखादी दुर्घटना घडण्या अगोदर पनवेल महापालिका प्रशासनाने या ठिकाणी संरक्षक लोखंडी जाळी बसवून नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.